Shashikala किचनमध्ये आपल्याला स्वागत आहे. आज ना मी कोबीची वडी करते. कोबी किसून घेतलाय कारण मी किसताना दाखवलंच नाही. आता जवळजवळ अर्धा किलो होता, मी एवढा ठेवलाय आणि हे एक पाव तरी मी किसलेला आहे. कोबी असा बघ किसणीने अशा जाड्या बाजूने किसून घेतलेला आहे. आता आपल्याला कोबीला सगळ्या तयारी झाल्यानंतर मी कोबी किसला, कारण का तिला पाणी खूप सुटतं. आता कोबीमध्ये आपल्याला मी ना हे आलं लसूण आणि मिरचीचा ठेचा केलाय, ते सगळं घालूया. थोडासा ओवा घेतलाय, थोडा क्रश करून घालते. खूप सारी कोथिंबीर चांगली एक वाटी, आता सध्या खूप कोथिंबीर स्वस्त आहे, तर व्यवस्थित भरपूर घालायची म्हणजे अति चव येते. चवीपुरतं मीठ, मीठ अगदी बेताचं घालायचं, कमी झालं तरी चालेल, कधी पण मीठ बघा कमी झालं तरी चालेल. थोडासा हिंग, हळद आणि मी थोडंसं लाल तिखट टाकणार आहे, कारण काय मिरचीचा ठेचा आपण घातलेलाच आहे, तरी पण मी थोडं टाकणार आहे, अति पण नाही, थोडंसं टाकणार आहे, म्हणजे माझी मिरची तिखट नव्हती. तर हे सगळं आपल्याला हे मस्त कोबीला सो चोळून घ्यायचं आहे. म्हणजे आपण मीठ मसाला वगैरे चोळून घेतला ना की कोबीचा उग्र वास असतो ना तो कमी होतो, म्हणून आपल्याला आणि चव पण छान लागते. हे सगळं आपण मसाले असे चांगले मिक्स करून घेतले तर मस्त मी हातानेच घेतलेले. इथे मी तोपर्यंत पाणी गरम करत ठेवले, वर चाळणीला तेल लावून ठेवलेलं आहे, म्हणजे मी गोळी करणार आहे. मस्त आपल्याला इथे आता मी ते बेसन घेतलेलं आहे, जसं लागेल तसं घ्यायचं आहे. बेसन मी तांदळाचं पीठ का घेतलं नाही, मी बेसन दळताना नेहमी तांदूळ भाजून त्याच्यात थोडे टाकलेले असतात, म्हणून तांदळाचं पीठ वेगळं नाही टाकत. आता मी ते बेसन जसं आपल्याला लागेल, आता हा खायचा सोडा टाकायचा आहे पण शेवटी टाकायचा आहे, अगदी चिमूटभर घेतलेला आहे. बेसन लागेल तसं आपल्याला याच्यामध्ये टाकायचं आहे. पाणी बिलकुल नाही लाग वापरणार आहे, कारण गरज पण भासणार नाही. वाटलं तर एक दोन चमचे टाकायचे, हे बघा काहीच गरज नाही, एवढं आपल्याला हे कोबीला पाणी सुटलेलं आहे. हे बघा खूप अशी ओलसर झालेली आहे कोबी, म्हणून सगळी तयारी करताना केल्यानंतरच आपल्याला शेवटी कोबी किसायचं आहे, नाही तर कोबीला पाणी सुटून आपण बेसन सारखे घालतच बसू. तर मी ते पाणी तापत ठेवलेलं आहे, पाणी उकळल्याशिवाय आपल्याला हे अजून मला बेसन लागेल, कारण का इथे माझं पातळच झालं आहे, कोबीला खूप पाणी सुटलेलं आहे.
आत्ता आपल्याला शेवटी खायचा सोडा टाकायचा आहे. अगदी एक चिमटीभर टाकलाय मी. आणि थोडेसे तीळ अशी वर लावण्यापेक्षा मी टाकूनच दिले. थोडंसं आपलं बॅटर थोडंसं अजून पातळच आहे. थोडंसं आपण ना कधी पण ना मीठ आहे का टाकून बघायचं, एकदम बरोबर आहे. बेसन घातल्यावर मला वाटतंय टाकावं लागेल, तर आपण थोडं टाकू शकतो. हेच असं ह्याच्यावर थापलं तरी चालेल, अशा वड्या केल्या तरी चालेल, पण मी असे गोळे करणार आहे, त्याच्यावर थापणार नाही, कारण माझ्याकडे एवढा छोटासा गोल ताट नाही. थोडासा तेलाचा हात लावते म्हणजे हा चिकटपणा निघून जाईल आणि मग थापते. मी आता ना थोडंसं तेलाचा हात लावते आणि ह्याचे आपल्याला असे लांबट असे गोळे करून घ्यायचे आहेत. तुम्ही कसे पण करा, ह्याच्यावर थापा चाळणीवर, नाहीतर असे लांबट गोळे करा, काही करा, पण मी आता असेच गोळे करून ह्याच्यावर ठेवते. असे लांबट असे जरा चपटेच करायचे, म्हणजे कापायला जराशी ती मोठी होते. अशी मी ठेवणार आहे त्याच्यावर. जरा जाड झाला आणि मोठा झाला, अजून छोटे छोटे करते. थोडा अंतर ठेवून आपल्याला ठेवायचे. असं कोथिंबीर घातली भरपूर की किती छान दिसतात बघा. आता स्वस्त आहे कोथिंबीर, म्हणून अशी भरपूर वापरायची भाजीमध्ये, काही कशामध्ये पण अशी मस्तपैकी भरपूर वापरून जी गोष्ट स्वस्त असेल तेव्हा खाऊन घ्यायची. मटर पण आपण कसं डिसेंबर जानेवारीला मटरचा असे जास्त उपयोग करतो, तसंच कोथिंबीर आता स्वस्त आहे चांगली. तर मी तर एक एक जुडीशिवाय आणत नाही, भरपूर भाज्या बिज्यांमध्ये घालते व्यवस्थित. तर हे पण असं एक असं मी जास्त गोल केलं नाही, जरा चपटा केला म्हणजे कापायला असा बरा पडतो. थोडं थोडं अंतर ठेवून आपल्याला हे आता पंधरा मिनटं चांगला ठेवायचं आहे. मी थोडे हात धुते आणि मग ते एक झाकण ठेवते वर.
तो मी झाकण ठेवते, मस्तपैकी असं झाकण ठेवलंय. हे बघा, आता पूर्ण पंधरा मिनिटं झालेली आहेत. आता मी हे झाकण काढते आणि आपल्याला चेक करूया. मी सुरी घेतली तर सुरीचं टोक घालून बघते, एकदम मस्त असा शिजलेला आहे, लागला पण जरासंच हे झालं. आता मी गॅस बंद करते आणि असं थंड व्हायला देते थोडंसं, नंतरच आपल्याला हे हे कर कापायचं आहे. तर मी गॅस बंद करते आणि थंड व्हायला देते, मग मी कापते. हॅलो, तर म्हणजे माझी वडी थंड झालेली आहेत, मी असं कापून घेतलेले आहेत. हे बघा, एवढ्या एवढ्या हे असं इंची असे एकदम एवढ्या जाडीच्या कापलेले आहेत. आता मी ते तेल ठेवलं आहे. तर आपल्याला हे मस्त आपले असे चांगले बराच वेळा मी ठेवले होते, अगदी मस्त असे झालेले आहेत. तर मी असे बघते तेल तापलं आहे का, तेल तापलेलं आहे. थोडेसे मला पाहिजे तेवढे मी तळून घेते. आपल्याला जेवढे पाहिजे तेवढे आपण कापायच्या आणि ठेवायच्या. आता बाकीच्या डब्यात भरून फ्रीजमध्ये पण अगदी दोन तीन दिवस काहीच होत नाही त्याला, फक्त त्याला पॅक करून ठेवायच्या डब्यामध्ये. चांगल्या कुरकुरीत करून घ्यायच्या, पटकन ढवळायच्या नाही, तर तुटू शकतात.
झालं का? झालं का?
नाही,
काय बनवतेस?
मी को कोबीची वडी बनवते. अशा पातळ कापायच्या म्हणजे पटापट अशा हे होतात, म्हणजे आपल्याला मस्त अशा फ्राय होत आहेत. ज्याला कोण कुरकुरीत पाहिजे, कशा पाहिजे तशा आपल्याला आपल्या पद्धतीने आपल्याला करायच्या.
गॅस मी मीडियम केला आहे. तेल तापलं आहे ना, आता करपून जातील आणि आतून कच्च्या राहतील, म्हणून आपल्याला गॅस मीडियम ठेवायचा आहे. आमची रियांशी वाटच बघते, कधी आई तळते आणि मला देते. हसते परत. अशा मस्त अशा वडी झालेली आहे. वडी पहिल्या तव्यावर काढते. आपल्याला जेवढ्या पाहिजे तेवढ्या आपण करायच्या आणि पुन्हा आपण गॅस बंद करून ठेवायच्या. नको असतील ना तर आपण फ्रीजमध्ये ठेवून टाकायच्या. आता मी एवढ्याच बंद करते, मी आता तुम्हाला फक्त दाखवते, मला गरज नाही. हे बघा, अशा माझ्या वड्या कुरकुरीत अशा मस्त झालेल्या आहेत. हे बघा, एकदम छान झालेले आहेत. चला, चॅनलला तुम्ही नवीन असाल तर मला सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा आणि माझी वडी कशी आली मला नक्की सांगा. चला बाय बाय. आमची रियांशी ते वेट करते. <laughs> चल, काय हसते.